उन्हाळी हंगामात नदीपात्रात तसेच बागायती पीक म्हणून कलिंगडाची मोठी लागवड होते. पूर्वी कोणत्याही पिकात आंतरपीक म्हणून किंवा नदीपात्रात, तलावात गाडपेर म्हणून कलिंगडाचे उत्पादन घेतले जात होते. मात्र अलीकडे बाजारपेठेतील वाढती मागणी आणि मिळणारा भाव लक्षात घेऊन मुख्य पीक म्हणून अलीकडच्या काळात कलिंगडाची लागवड वाढली आहे. कलिंगड हे मधुर, शीतल, तृष्णाशामक आणि उत्साहवर्धक फळ आहे. उन्हाळ्यात वाढलेल्या तापमानामुळे शरीराची होणारी दाहकता कमी करण्यासाठी कलिंगड फळ आवडीने खाल्ले जाते. कलिंगड सेवनामुळे शीतलता मिळते, यासोबतच थकवा दूर होतो. कलिंगडामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस तसेच जीवनसत्व अ, ब आणि क मुबलक प्रमाणात असतात. कलिंगड फळामध्ये पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. याच कारणामुळे उन्हाळ्यात कलिंगड खाणे फायदेशीर ठरते. याशिवाय वजन नियंत्रण राखण्यासाठी देखील कलिंगड सेवन फायदेशीर ठरते. कलिंगडामध्ये जीवनसत्व क आणि अ मुबलक प्रमाणात असते. या जीवनसत्वामुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. तसेच डोळ्यांच्या आरोग्यासाठीही ते चांगले असते. उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींसाठी कलिंगड सेवन फायदेशीर ठरते. मूतखड्याचा त्रास असेल तर कलिंगड अवश्य खावे, कारण कलिंगडामध्ये पाण्याचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे किडनी साफ होण्यास मदत होते. कलिंगडामध्ये टोमॅटो प्रमाणे लायकोपीनचे प्रमाण भरपूर असते. लायकोपीनमध्ये अँटीऑक्सिडेंट असल्यामुळे कर्करोग दूर ठेवायला उपयुक्त ठरते. यासोबतच वजन कमी करण्यासाठी कलिंगडाचा नियमित आहारात समावेश करावा. कलिंगडामध्ये कॅलरीज कमी असतात, मात्र कलिंगड खाल्ल्यानंतर अधिक काळापर्यंत पोट भरल्याची भावना निर्माण होते, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही. कलिंगड फळाच्या फोडी किंवा ताजा रस पिणे आरोग्याच्या दृष्टीने अधिक फायदेशीर ठरते. तसेच रक्तवाहिन्यातील ताण कमी होतो. जास्त कष्टदायक कामे केल्यानंतर स्नायूंमध्ये आलेला ताण कमी होण्यास मदत होते. चेहऱ्याचे आरोग्य चांगले राखण्यासाठी कलिंगडाची साल उपयुक्त ठरते. कलिंगडाची साल चेहऱ्यावर चोळल्यामुळे चेहरा ताजातवाना दिसतो. उन्हाळ्याच्या दिवसात उष्णतेमुळे शरीराची तसेच डोळ्यांची, तळपायांची आग होते. अशा वेळी कापलेल्या टरबूजाची साल त्या भागावर ठेवावी. काही वेळातच आराम मिळतो. या संदर्भात अधिक माहिती देण्यासह अन्न प्रक्रिया विषयात निष्णात व Amravati जिल्हा स्त्री रुग्णालय येथे आहार तज्ज्ञ म्हणून कार्यरत रश्मिता दिघडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आरोग्यदायी पोषक घटकांनी युक्त कलिंगड याविषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. कलिंगडमध्ये सुमारे नव्वद टक्के पाणी असते, जे आपल्याला हायड्रेटेड आणि ताजे ठेवते. कलिंगड खाण्यासाठी चवदार असते. आबालवृद्धांपर्यंत सर्व वयोगटामध्ये ते आवडीने खाल्ले जाते. कलिंगड हे मधुर, शीतल आणि तृष्णाशामक तसेच उत्साहवर्धक फळ आहे. उन्हाळ्यात वाढलेल्या तापमानामुळे शरीराची होणारी दाहकता कलिंगडमुळे कमी होते. कलिंगडमध्ये जीवनसत्व ब, क आणि अ मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. कलिंगड मुळे शरीराला होणारे विविध फायदे आपण थोडंसं मुद्देशीर जाणून घेऊया. तर पहिला मुद्दा म्हणजे रक्तदाब नियंत्रित करते. कलिंगडमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम याचे प्रमाण योग्य प्रमाणात असते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत होते. त्याचमध्ये लायकोपिन चांगल्या प्रमाणामध्ये असते. लायकोपिन हे अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे हृदयरोगापासून आपल्या शरीराचा बचाव होऊ शकतो. हृदयविकाराचा झटका. आजकाल मृत्यूच्या प्रमुख कारणांपैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे हृदयविकाराचा झटका. निरोगी जीवनशैलीचा अवलंब करून ही समस्या सोडवली जाऊ शकते. कलिंगडमध्ये असणारे लायकोपिन हे रक्तदाब नियंत्रित ठेवून त्यामध्ये आपल्याला हृदयविकारापासून बचाव करण्यासाठी मदत करते आणि त्याचप्रमाणे आपण यशस्वी आणि चांगलं निरोगी जीवन जगू शकतो. त्याचप्रमाणे तिसरा मुद्दा म्हणजे आपलं पचन सुधारते. कलिंगडमध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असते, ज्यामुळे आपली पाचक प्रणाली जी आहे ती निरोगी राहण्यास मदत होते. फायबरयुक्त फळे आणि भाज्या खाणे उपयुक्त आहे, जे तुमची पाचन प्रणाली सुधारण्यास आपल्याला मदत करते. त्याचप्रमाणे चौथा मुद्दा जर आपण म्हटला तर आहे की वेगाने वजन कमी होण्यास मदत होते. कलिंगडच्या सेवनामुळे खूप वेळेप्रमाणे पोट भरल्याची आपल्याला फिलिंग येत राहते, त्याच्यामुळे अन्न कमी खाल्लं जाते. कलिंगडसोबतच जर वेगवेगळी मोसमी फळे आणि भाज्या जर तुम्ही नियमित सेवन करत असाल तर तुमचं वजनसुद्धा नियंत्रित राहते. यामध्ये कॅलरीज आणि फॅट कमी प्रमाणात असतात. त्याच्यानंतर आहे याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन बी सिक्सचे प्रमाण. यामध्ये आढळणारे बी सिक्स जे आहे ते शरीरामध्ये लाल रक्तपेशी निर्माण करण्यासाठी मदत करते आणि रोगप्रतिकारक शक्तीला विविध रोगांपासून लढण्यासाठी प्रवृत्त करते. त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी, यामध्ये जर व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे आपल्या हिरड्यांमधून रक्त येणे, त्याचप्रमाणे हिरड्या काळ्या पडणे हे प्रकार होतात. त्यामुळे जर कलिंगडचं प्रमाण तुम्ही सेवन जर नियमित करत राहिले तर आपली विट शरीरातील व्हिटॅमिन सीची जी कमतरता आहे तीसुद्धा भरून निघते. त्याचप्रमाणे याच्यामुळे श तोंडातील विविध बॅक्टेरिया नष्ट होतात. यामुळे श्वसनाची दुर्गंधी आणि तोंडामध्ये काही आजार वगैरे होणे स्किनचे वगैरे ते टाळण्यास मदत होते. त्याचप्रमाणे त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. आपल्या त्वचेमध्ये कोलाजन नावाचा घटक असतो, ज्यामुळे आपली त्वचा गुळगुळीत राहते. याच्यामुळे काय होतं तर लायकोपिन नावाचं जे अँटीऑक्सिडंट याच्यामध्ये आहे तर यामुळे आपली त्वचाचं आरोग्य राखण्यास मदत होते. त्याचप्रमाणे केस मजबूत राहतात. त्याचप्रमाणे याच्यामध्ये असलेले व्हिटॅमिन ए हे आपल्या स्किनच्या ज्या सेल आहेत त्या रिपेअर करण्यासाठी मदत करते आणि नवीन सेलचं आरोग्य राखण्यासाठी सुद्धा कलिंगडमुळे आपल्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे याच्यामधील जे बीटा कॅरोटीन आहे याच्यामुळे जे आहे उन्हाच्या दाहकतेपासून आपला बचाव होतो. त्याचप्रमाणे गरोदर प्रमा गरोदरपणामध्ये हे महत्त्वाचं ठरते, कारण गर्भधारणेमध्ये छातीत जळजळ होणे हा महत्त्वाची समस्या सर्व जवळपास उद्भवते. तर या कलिंगडच्या सेवनामुळे ती समस्यातून मुक्तता होण्यासाठी पण आराम मिळतो. त्याचप्रमाणे फर्स्ट ट्रायमेस्टर आहे, त्यामध्ये बऱ्याच लेडीजला स्नायूमध्ये क्रॅम्प येतात. तर ह्या क्रॅम्प येण्यापासून आणि त्याचप्रमाणे काही स्त्रियांना मॉर्निंग सिकनेस म्हणजे सकाळी उठल्याबरोबरच त्यांना थकवा जाणवतो, तर हा थकव्यापासून बचाव करण्यासाठी सुद्धा आपल्याला कलिंगड महत्त्वाचं ठरते. तर यानंतर आपण बघणार आहोत की कलिंगड जास्त प्रमाणात खाल्ले तर याच्यापासून पण काही दुष्परिणाम होतात, तर ते काही आपण मुद्दे जाणून घेऊया. तर कलिंगड जर जास्त प्रमाणात तुम्ही खात असाल तर याच्यामुळे शरीरामध्ये अति हायड्रेटेड आपलेले शरीर होऊ शकते. त्याचप्रमाणे कलिंगड खाल्ल्यानंतर जास्त लगेच पाणी पिऊ नये आणि त्याचप्रमाणे कलिंगड जर जास्त प्रमाणात खाल्लं तर लूज मोशनसुद्धा होऊ शकते आणि कलिंगड एकाच वेळेस जास्त प्रमाणात खाऊ नये. आणि जर ज्यांना शुगर आणि आपल्या मधुमेहाचा ज्यांना त्रास असेल त्यांनीसुद्धा कलिंगडचं सेवन प्रमाणात करावं किंवा कमी प्रमाणात करावं, कारण याच्यामुळे ग्लुकोजची लेवल अगदी लवकरच वाढून जाते. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.